हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आता मी आहे घरी आणि मुलं आहेत झोपून, मिस्टर गेले आहेत ड्युटीवर. जवळपास सकाळचे वाजत आहे आठ. मी सहालाच उठली, स्वयंपाक पाणी झालं, टिफिन झाला, मिस्टर गेले ड्युटीवर आणि जस्ट माझा आता चाय वगैरे झालेला आहे, चाय पिला आणि व्हिडिओला केला आहे स्टार्ट. तर आज वातावरण खूप सुंदर आहे, म्हणजे ऊन आहे मेन म्हणजे, नाहीतर इकडे एवढा आभाळ आहे खूपच. त्याचबरोबर इकडे आता महाकालीची यात्रा जवळपास संपलेली आहे. पण तर चला, आईच्या घरानंतर आता मी आलेले आहे घरी. तर आता झालेला आहे थोडासा प्रॉब्लेम सॉल्व. तर आता ही बघा सकाळी सकाळी आहेत, गेले आहेत मिस्टर ड्युटीवर आणि बाहेरचं वातावरण अतिशय सुंदर आहे. ऊन आहे एकीकडे, एकीकडे सावली आहे, हलकीशी ऊन येत आहे तर छान वाटत आहे. पण उन्हाळ्याची ऊन आहे ती काही हलकी नसते. तर त्याच्यानंतर बघा इथे इतकी सुंदर झाडं आहेत आणि मी घरी नव्हते त्याच्यामुळे इथे मला तर वाटतं कुठं पाणी दिलं नाही दिलं माहीत नाही, पण झाडं खूप सुकल्यासारखी झालेली होती आणि काहीशी झाडं खूप इथे कचरा झालेला होता, जो मी आल्याबरोबर तिथला कचरा वगैरे साफसूफ केलेला आणि गव्हाला वगैरे खूप सारे सोंडे वगैरे लागलेले ते साफ केले, त्याच्यामुळे तिथे मी तो टब ठेवलेला आहे. आणि हे बघा बाकीचे झाडं आहे तिथला कचरा काढलेला आणि खूप सुंदर असा हे आहे पानाचा वेल, खायच्या पानाचा, विड्याचे पाने ज्याला म्हणतात तो. त्याच्यानंतर चला आता आपण जाऊया आतमध्ये. तर आतमध्ये तुम्हाला दिसत असेल टायमिंग आणि म्हणजे घ साफसूफ वगैरे जवळपास झालेली, थोडीशी झालेली, थोडीशी व्हायची अशा प्रकारे आहे आता जस्ट. आणि इथे अंधारच आहे कारण लाईट नाही लावलेला आहे मी. आणि मी सांगितल्याप्रमाणे सकाळ सकाळची वेळ आहे, फक्त माझा स्वयंपाक झाला कारण मिस्टर ड्युटीवर जायचे होते, त्याच्यामुळे मी सहा वाजता सकाळी स्वयंपाक केला. मुलं तर अजूनही उठायची आहे, इथे अंधारच गच्च आहे. आता मी घेते लाईट लावून, त्याच्यानंतर आपण जाऊया किचनमध्ये. तर किचनमध्ये आपण आलो आहे, स्वयंपाक झाल्यामुळे आणि चाय झाला माझा, त्याच्यामुळे बघा चाय पिलेला आहे मी, पूर्ण किचन खराब होणार आहे त्याच्यामुळे, आणि मुलं आहेत झोपून. त्यानंतर हा आहे दुपारचा ब्लॉग. दुपारी आम्ही गेलेलो होतो तो म्हणजे मार्केटमध्ये. मला थोडंसं काम होतं, काहीशे म्हणजे काही थोडंसं किराणा सामान आणखी काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही गेलेलो होतो मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये जाताना इथे ताडचं होलसेल मार्केट लागतं. तर हे आहे ताड आणि हे उन्हाळ्यातच मिळतं आणि शरीराला खूप थंड ठेवतं, त्याच्यामुळे हे खूप जण इथे येऊन खातात. आणि हा होलसेल मार्केट आहे, इथेच तुम्हाला हे ताड मिळतील आणि काही खूप महाग नसतात. मला वाटतं वीस रुपयाला एक प्रमाणे अशा प्रकारे काही मिळतात. मोठे शाय शंभरला पाच आणि छोटे शंभरला चार तीन असं काहीतरी आहे ते. जेवढे छोटे घ्याल तेवढे ते नरम असतं, म्हणजे अगदी नारळाचाच एक प्रकार आहे. नारळ कसं त्याच प्रकारे, पण नारळ नारळ जेव्हा हे वाढेल ना, हे सुद्धा नारळासारखं कडक होतं, पण ते खाल्लं जात नाही. हे जेव्हा नरम असतं, छोटं असतं तेव्हाच ते खाल्लं जातं आणि खूप नरम नरम छान वाटतं खायला. जेवढं छोटं घ्याल तेवढं ते छान असतं. खूप पाणी असतं त्याच्यामध्ये आणि खरंच थंड ठेवतं म्हणतात शरीराला. तर इथे बघा माझे मिस्टर तर घेऊन खातही आहे आणि आम्ही पार्सलही घेतले आणि आम्ही खाल्लेसुद्धा काही. मी तो व्हिडिओ घेत होते, व्हिडिओ घेता घेता मी सुद्धा खाल्लेले. हे बघा अशा प्रकारे हे ताड आहे. यांनी आता ते सोलून खायचं असतं, त्याचं कवर ते तर तोडून देतात, त्याचबरोबर सोलून आपल्याला खायचं असतं. तर आता त्यांनी तिथेच शिललं आणि खायला लागले आणि मी सुद्धा खात होते. आणि जाता जाता तुम्हाला बघा मार्केट दाखवते. ही आहे जुबली हायस्कूल. जुबली हायस्कूलच्या अगदी समोर म्हणजे त्यांच्याच गेटवर शेवटपर्यंत जिथपर्यंत ती स्कूल आहे त्यात त्यांचेच जे पूर्ण वॉल आहे त्या वॉलपर्यंत हा मार्केट असतो. आणि इथे फक्त तुम्हाला ताड आणि ताड आणि फक्त ताड दिसतील. तर एवढ्या म्हणजे एवढे ताड असतात इथे. आणि तुम्हाला नक्कीच खायचं असेल तर नक्की तिथे जाऊन एकदा भेट द्या आणि खरंच ताड ब खाऊन बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. त्याची चव खूप छान असते. नारळाची चवीपेक्षा थोडीशी वेगळी, पण एका प्रकारे नारळ खाल्ल्यासारखं. आणि त्यानंतर आम्ही आता निघालेलो आहोत ते म्हणजे जैन टॉकीजकडे. तर हे आमचे रोड आहे, तसे गोल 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 फिरून आखरी आपल्याला जटपुरा गेट, गांधी चौक असेच निघतात. तर अशा प्रकारे आता जायचं आहे. आणि आता आम्ही मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मग मी सायंकाळी बनवले होतं आंबे. येत आहेत आम्ही मार्केटमध्ये सुद्धा गेलो, तर मी आंब्याचा रस, आंबे वगैरे आणलेले होते तिथनंच. तर आंब्याचा रस आणि शेवया आज खायची इच्छा झाली मुलांची, पण या शेवया घरच्या नाही आहे, या आहेत ज्या शिरखुर्माला बनवतात त्या शेवया आहेत. आणि त्याचनंतर हे बघा मी आता इथे घेतलेलं आहे, जेवण वगैरे झालं, सोप वगैरे खात आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईब सोबत शेअर करायला विसरू नका. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.